नमस्कार, मी मंजू आणि तुम्ही पाहत आहात news today 24. सध्या राज्यात सर्वत्र महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठीची तारीख देखील जाहीर झालेली नसली तरी मात्र अनेक इच्छुक हे तयारी करतायत. तर याचप्रमाणे अहिल्यानगर शहरात देखील महानगरपालिका निवडणुकीसाठी अनेक जण इच्छुक आहे. त्यातच सामाजिक कार्यकर्ते शरीफ सय्यद हे देखील आता राजकारणात उतरणार आहे आणि ते अहिल्यानगर महानगरपालिका निवडणूक लढवणार आहे. तर याबाबत त्यांच्याशीच आपण आता संवाद साधणार आहोत. चला तर मग नमस्कार, news today 24च्या स्टुडिओत तुमचं खूप खूप स्वागत. पहिला प्रश्न माझा असा आहे की सध्या तुम्ही एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून काम करत आहात, तर तो अनुभव कसा आहे, तो प्रवास कसा आहे, काय सांगाल त्याविषयी?
माझा अनुभव म्हणजे लोकांच्या खूप जवळून त्यांना बघितलेलं आहे, लोकांच्या समस्या समजून घेतलेल्या आहे, त्यांच्यासाठी आंदोलन केलेलं आहे, काय आंदोलन मार्गी पण लागलेले आहे. लोकांचे म्हणजे पाण्याची समस्या असेल, लोकांचे दवाखाने असेल, काही पण असेल, जवळून आम्ही त्यांना सगळं हे केलेलं आहे नाही का. आणि आज जनतेचा सपोर्ट आहे आम्हाला, त्यामुळे आम्ही या राजकारणात सक्रिय झालो नाही का. म्हणजे आत्तापर्यंतचा प्रवास हे असं सुरू झालेलं आहे आमचं.
पण तुम्ही हे समाजकारण करता करता आता तुम्ही राजकारणाकडे वळू राहिलेले आहेत, सक्रिय होत आहेत, यामागचं नेमकं कारण काय आहे? म्हणजे तुम्ही सत्तेसाठी राजकारणात येत आहे की जनतेच्या सेवेसाठी, नेमकं काय कारण आहे?
नाही, सत्तेसाठी तर असं सांगता नाही येणार, जनतेच्या सेवेसाठीच आम्ही राजकारणात येऊ लागलो. आणि समाजकार्यात म्हणजे आम्हाला काहीतरी कुठंतरी एक मर्यादा असते नाही का, का हे काम समाजकार्य इथपर्यंतच मर्यादित असतो, पण ते राजकारणात उतरलं त्याला मर्यादा नसते कुठं पण नाही का.
अच्छा,
ते आम्ही कसं पण करू शकतो, ते जनतेचं काम काही काही नाही होतं, त्यामुळं आम्ही राजकारणात सक्रिय झालो नाही का आत्ता. आणि हे जनतेच्या सेवेसाठीच झालेलं आहे, आम्ही सत्तेसाठी तर कुठंच नाही.
बरं, तुम्ही आता राजकारणामध्ये सक्रिय होऊन अहिल्यानगर महानगरपालिका निवडणूक लढण्यास इच्छुक आहात, तर ही निवडणूक तुम्ही कोणत्या पक्षाकडून लढवणार आहात की अपक्ष लढवणार?
पक्षाकडून अजून काही आम्ही सांगत नाही मॅडम, पण वेळ आल्यावर ते आम्ही निश्चित आपल्याला सांगू नाही का.
बरं बरं, पण मग आता ही निवडणूक तुम्ही कोणत्या प्रभागात निवडणूक लढण्यास इच्छुक आहात?
आपला 12 नंबर प्रभाग.
तर या 12 नंबर प्रभागामध्ये काय समस्या तुम्हाला जाणवल्या, की काय असं वाटलं की इथूनच आपण समस्या मार्गी लावू शकतो, इथूनच आपण निवडणूक लढून हे करू शकतो?
समस्या भरपूर आहे मॅडम, लाईट आहे, पाणी आहे, नागरिकांची समस्या आहे, महिलांचे हाल होतात, खूप काही समस्या आहे जे आम्ही प्रत्येक वेळी लोकांच्या अर्ध्या रात्री जरी फोन आला तरी आम्ही त्यांच्यासाठी धावून पळून जातो नाही का. आणि त्यांची समस्या बघून त्यांनी आम्हाला प्रोत्साहन केलं, त्यामुळं आम्ही का हे डिसिजन घेतलं का आम्हाला राजकारणात सक्रिय व्हायचं अजून.
तुम्ही जर राजकारणात सक्रिय झालात आणि महानगरपालिकेची तुम्हाला उमेदवारी जर एखाद्या पक्षाकडनं मिळाली, तुम्ही ती स्वीकारली, तर तुम्हाला जर त्याच्यात यश आलं, तुम्ही जर नगरसेवक झालात तर 12 नंबर प्रभागामध्ये कोणत्या समस्या सोडवण्यासाठी किंवा त्या प्रभागाच्या विकासासाठी कशाला प्राधान्य द्याल पहिले?
कोणीच नगरसेवक जे समस्या सोडवू नाही शकलं ना ते आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करण, कारण की आम्ही आज 10 वर्ष समाजकार्यात गेलेले आहे आमचे मागचे नाही का, आणि पुढचे जे येणारे तर आम्ही त्या हिशोबाने काम करू, म्हणजे चांगलंच करू.
म्हणजे 12 नंबर प्रभागाच्या विकासाचं तुमचं व्हिजन काय, नेमकं काय तिथं बदल पाहिजे आणि सध्याची स्थिती काय आहे, काय सांगाल त्याविषयी?
आम्ही विकास कामामध्ये पहिले तर समजा जे रस्ते आहे त्या रस्त्याचा पहिला क्रमांक असेल आमचा नाही का. रस्ते आज समजा आपण रस्त्यावर कुठं गाडीने चालू शकत, पूर्ण नगर शहरात सगळीकडं खोदून ठेवलेलं आहे नाही का. दुसरा प्रश्न पाणीसाठी आहे, तिसरं आरोग्यासाठी आहे लहान मुलांच्या, आणि स्वच्छता हे तर खूप महत्त्वाची आहे नाही का प्रभागात. तर हे सगळे प्रश्न माझ्या यादीत पहिल्या क्रमांकावर असतील.
अच्छा, म्हणजे मूलभूत प्रश्न तुम्ही पहिल्यांदा सोडवणार, नंतर मग बाकीचे विकास काम.
हां हां.
पण माझा आणखीन पुढचा एक प्रश्न असा आहे की तुम्ही राजकारणात सक्रिय होताय तर याच्यासाठी तुम्हाला कोणाची प्रेरणा मिळाली, कुठून पाठबळ मिळालं, असं राजकारणात यावं असं का वाटतंय तुम्हाला?
राजकारणात येण्यासाठी प्रेरणादायी म्हणजे आमचे नवनीतभाई बार्शीकर, त्यांनी नगर कामासाठी खूप विकास केलेला नगर शहरात, त्यांच्यापासून आम्हाला प्रेरणा मिळाली. परस आमची जी जनता आहे वॉर्डातील, त्यांनी पण आम्हाला प्रोत्साहन केलं. आम्ही किती वर्षापासून त्यांच्यासाठी सेवा करत आहोत, समाजकार्यात हे करत आहोत पाठबळ खूप. त्यांनी आम्हाला सांगितलं का तुम्ही जर समाजकार्य इतक्या दिवसापासून करू राहिले तर राजकारणात का नाही सक्रिय होत, तर त्यांच्यापासून आम्ही मग राजकारणात हे केलं नाही का, असं झालं.
तुमच्या उमेदवारीमुळे कोणाचं राजकीय समीकरण बिघडेल असं तुम्हाला वाटतंय?
नाही, असं कुठं नाही वाटत मॅडम.
फक्त तुम्ही जनतेच्या सेवेसाठी, विकास कामासाठी.
हां, आम्ही फक्त आणि फक्त जनते सेवेसाठी तिथपर्यंत पोहोचलेलो आहे.
अच्छा, बरं, जाता जाता मतदारांना काय तुम्ही संदेश द्याल, काय आवाहन कराल?
मी संदेश एवढंच देतो का आजपर्यंत आम्ही 10 वर्ष नागरिकांसाठी त्यांच्या मदतीसाठी धावपळ केलेली आहे प्रभागात, आणि जेणेकरून आम्हाला पुढं पण त्यांची सेवा करण्यास आम्हाला ते त्यांनी मदत करावी आणि त्या संधी, एक संधी आम्हाला द्यावी, त्या संधीचा आम्ही नक्की त्यांना सोनं करून दाखवू, हे फक्त त्यांना सांगतो आम्ही नाही का.
नक्कीच. तर प्रभाग क्रमांक 12 अहिल्यानगर शहरातील महानगरपालिका निवडणूक प्रभाग क्रमांक 12 साठी शरीफ सय्यद हे सामाजिक कार्यकर्ते इच्छुक आहेत. तरी प्रभागातील नागरिकांनी, मतदारांनी त्यांना एक संधी द्यावी असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. तर आता आपल्यासोबत होते सामाजिक कार्यकर्ते शरीफ सय्यद, यांनी आताच महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात आपल्याशी संवाद साधलेला आहे, त्याबद्दल तुमचे आभार.